भारतीय जनता पार्टी अभियंता सेल करवीरचे अध्यक्ष व विशेष कार्यकारी अधिकारी कोल्हापूरचे माननीय श्री प्रणव पंडितराव चिले साहेब यांच्या अठ्ठावीस जून रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक छत्रपती राजर्षी शाहू महाराज पर्यटन विकास सेवा संस्था कोल्हापूर, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था कोल्हापूर, भारतीय जनता पार्टी कोल्हापूर, विजय महाडिक मित्र परिवार. प्रशासनातील प्रत्येक विभागाने शासकीय योजना राबवित असताना लोकांच्या सार्वजनिक हिताला प्राधान्य द्यावे, अशा सूचना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात जिल्हा नियोजन समितीची बैठक त्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास, औकाफ राज्यमंत्री तथा सहपालकमंत्री कोल्हापूर माधुरीताई मिसाळ, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार जयंत आसगावकर, आमदार अरुण लाड, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, आमदार शिवाजी पाटील, आमदार राहुल आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, विभागीय आयुक्त कार्यालय पुणे यांच्याकडून उपायुक्त संजय मरकडे, प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी अमित सुतार, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी सागर पाटील यांच्यासह सर्व कार्यान्वित यंत्रणेचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री आबिटकर यांनी अधिकारी कर्मचारी वर्गाला लोकांमध्ये जाऊन प्रश्न समजून ते सोडवण्याचे निर्देश दिले. ते म्हणाले, लोकप्रतिनिधींशी संवाद साधत त्यांनी सुचवलेल्या तसेच सर्वसामान्यांच्या गरजेच्या विषयांना प्राधान्य द्या. त्यांनी रोजगार हमी योजना, वन विभागाकडील वनहक्क दावे तसेच वीज प्रश्नांबाबत आमदारांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर प्रत्यक्ष बैठका घेऊन नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांना सौर ऊर्जेचा प्रकल्प राबवला जाणार आहे. यामुळे शासनाच्या वीज बिलापोटी होणारा सर्व खर्च वाचणार असल्याचेही ते म्हणाले. मागील वर्षीच्या सहाशे शहाण्णव पॉईंट तेहतीस कोटीच्या खर्चास मंजुरी देण्यात आली. यात जिल्हा वार्षिक योजना पाचशे शहात्तर कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे अठरा कोटी आणि आदिवासी उपाययोजनेसाठी दोन पॉईंट तेहतीस कोटी यांचा मंजूर सर्वे शंभर टक्के खर्च झाला आणि त्यास मंजुरी देण्यात आली. तसेच दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू वर्षीच्या मंजूर सातशे चौसष्ट पॉईंट बासष्ट कोटी रुपयांच्या निधीत यात जिल्हा वार्षिक योजना सहाशे बेचाळीस कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे वीस पॉईंट पन्नास कोटी आणि आदिवासी उपाययोजनेसाठी क्षेत्राबाहेरील दोन पॉईंट बारा कोटीमधील विविध कामांबाबत चर्चा झाली. यातील मंजूर निधी मागील वर्षांसारखाच तीन टप्प्यात मिळणार असल्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषद शाळांसाठी विशेष मोहिमेअंतर्गत गुणवत्ता वाढीसाठी उपक्रम राबवण्यात राबवले जाणार असून समृद्ध आणि आदर्श शाळा निर्माण करण्यासाठी पहिल्या टप्प्यात सदुसष्ट कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुढील पाच वर्षात सहाशे एकोणऐंशी कोटी रुपये जिल्ह्यातील शाळांसाठी लागणार आहेत. पुढील काळात सी एस आर जिल्हा परिषदेच्या स्वनिधीमधूनही खर्च केला जाणार आहे. यावर्षी तीनशे सत्तावन्न दर्जेदार शाळा अभिनव प्रकल्पातून तयार होतील. यासह ग्रामीण आरोग्य सेवेला बळकटी देण्यासाठीही बत्तीस कोटी रुपयांची तरतूद आहे, असे त्यांनी सांगितले. आयत्यावेळी विचारण्यात आलेल्या लोकप्रतिनिधींच्या प्रश्नांवरही संबंधित विभागाकडून अनुपालन सादर करण्यात येणार आहे. जिल्ह्यात अनेक भागात दरवेळी पर पूरस्थिती निर्माण होते. अशावेळी गुरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होतो. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.